आवाज पण याला पुण्यापासून चालत नाही, मुंबई से निकालना पडेगा.
काय ताकद लावून म्हणणार का गावची शान बाहेर?
बघा आता ताकद लावा. हा,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
इमानदारीनं म्हणले बाबूराव, पण काय झालंय सांगू का? स्पीकरच्या आवाजामुळं, टाळाच्या आणि ह्या पखवाजाच्या आवाजामुळं दैटण्याचा आवाज झाकून गेला.
नाही उघड. आता टाळा टाळकऱ्यांनी टाळ वाजवायचे नाही, आम्हाला दैटण्याचा
आवाज ऐकू घालाय.
पकवाजानी पकवाज वाजवायचा नाही,
सर्वांनी टाळी वाजवायची.
आणि गुत दे माणसाला रोजानं लावलं
तंबाखू चोळून टाइमपास करा
आणि गुत दिल्यावर
पहाटे उठून कामाला लागत. इमानदारी करते माणूस.
आणि म्हणून आता
सरकार सुद्धा गुतेच द्यायला कशाची.
टेंडर म्हणजे काय? टेंडर म्हणजे
गुत सिस्टम आहे, डोक्याचा किडा नाही. कच करू पख करू काही बी करू.
तसं आता आपल्याकडे बी कसं करू मग?
गुतच दे.
पुरुष मंडळींनी पुढं म्हणायचा
आणि महिला मंडळ पाठीमाग.
माता मावल्या हो तयार आहेत का तुम्ही? ए बाबा माघार घ्यायची का?
म्हणजे उगं कसं टचरीला पेटल्यावर ढिलं नसतं जमत.
हा, मग आता ठरलं का आपलं इकडं बाहेर? पुरुष मंडळी आपली
पूर्ण सावध करा. हा, हाय हाय तयारीत आहे.
ताकद लाव.
तुमचे माईक बंद करा.
त्या महिला मंडळ आम्हाला तक्रार करणार, त्यांच्या पुढं माईक आहे तर आमच्या पुढं काहीच नाही. तुमचे माईक बंद आहेत का? हा बघा बाजू इकडं, हा बंद, इकडं तुमचं
हा बंद आहे. आता पुरुष मंडळी ताकद लावून म्हणा, बोला.
शाबास.
पुरुष मंडळी बोला. हा महिला मंडळ.
शाबास.
हा
त्यांचा एक जीव झाला बघा आता. हो हो, काय व्हायले आपली ढिली पडायली
तिकडे एकजीव व्हायला.
हा, थोडक्यात बराबरी सुटलेलं बरं. बाप बघा, हे साक्षीदार परगावचे, गावची असल्यावर माणूस म्हणतोय काही बी म्हणा. परगावचे साक्षीदार साक्ष द्यायले की रात्री 12 वाजेपर्यंत 500-600 माणसाचा टोळकं राहणं एवढं सोपं नाही. दैतनेकरांना मनापासून नमस्कार. देव तुमचं कल्याण करेल, लक्षात ठेवा. विठ्ठल चवी चवी घेऊ खास ब्रह्म.